जय adivasi. आजच्या कार्यक्रमाला आमचे मार्गदर्शक मनसेचे सरचिटणीस प्रदेश दिनकर अण्णा पाटील साहेब, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष शरद अय्यर साहेब, ज्ञानेश्वर गायकवाड साहेब, त्याचसोबत साहेब खऱ्या अर्थाने जेव्हा दोन तीन वर्षापूर्वी मणिपूरला घटना घडली, अजूनही या मनुवादी सरकारने, या भाजपा सरकारने या मणिपूरला न्याय दिलेला नाही. मी स्वतः जाऊन आलो त्या मणिपूरमध्ये, त्या संघर्षात अडकलेल्या त्या आमच्या भगिनी आलेल्या ती आमच्या नॉर्थ ईस्टच्या अखिल भारतीय adivasi विकास परिषदच्या तिकडच्या नॉर्थ ईस्ट उपाध्यक्ष आहे ती मरीना सिंगस्वान. त्याचसोबत आदिवासींची संस्कृती टीव्ही चॅनल पर्यंत नेणारे आमचे शत्रुघ्न पावरा, त्याचसोबत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे प्रदेशचे गणेशबाबू गवळी, अखिल भारतीय adivasi विकास परिषद सर्व टीम, त्याचसोबत ज्यांना आम्ही सह्याद्रीच्या तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणतो आणि विद्रोही ज्यांचं गाणं आपण आता ऐकलं तो सह्याद्रीच्या तरुणांच्या गळ्यातील ताईत adivasi गायक पैलवान संदीप भाऊ गवारी आणि स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, आता सगळ्यांचे नावं घेण्यासाठी वेळ पण नाही, आणि adivasi कलापथक तेलंगणावरून आलेले Nashik जिल्ह्यातले सगळे आणि आद्य राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, या राया ठाकर या सर्व क्रांतीची प्रेरणा घेऊन आज त्यांचे बंडखोरी समोर बसलेले आहेत. त्यामुळे सर्व बंडखोरी आणि सर्व adivasi बांधव आज साहेब खऱ्या अर्थाने आजचा दिवस सर खऱ्या अर्थाने संयुक्त राष्ट्रसंघाने ठराव पारित केला की या भारतामध्ये तुम्ही सगळ्यांनी ऐकलं पाहिजे समोरच्यांनी, कारण हा सह खूप महत्वाचा मुद्दा आहे. अजूनही आपले adivasi समाजाचे लोक झोपलेले, त्यांना जागा करण्याचं काम ही adivasi विकास परिषद करते. आज समाजावर मोठे संकट आलेले आहेत. देशामध्ये एक भाजप प्रणित आर एस एस नावाची adivasi विरोधी संघटना आहे. त्यांनी आदिवासींना वनवासी करण्याचा प्रयत्न केला, वनवासी कल्याण आश्रम सुरू केलं. त्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रसंघाला त्यांनी ठराव दिला की भारतात adivasi राहत नाही. हे कोणी सांगितलं? आदिवासींच्या विरोधात असलेले हे बीजेपी सरकारची चमचेगिरी करणारी आर एस एस आणि वनवासी कल्याण आश्रमवाले, त्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रसंघाने ठराव पारित केला की खरंच भारतामध्ये adivasi राहतात का नाही. त्यांनी सांगितलं भारतात वनवासी राहतात, adivasi राहत नाही. अरे हे बाहेरून आलेले वनवासी लोक आहेत, आम्ही या देशाचे मूळ मालक आहेत, आम्हाला वनवासी म्हणतात. त्यामुळे त्यांना विरोध म्हणून आपण हा नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या थाटामाटात संपूर्ण देशभर साजरा केला जातो. आणि हा आर एस एस प्रणित, बीजेपी प्रणित वनवासी कल्याण आश्रमाला शे देण्यासाठी आणि आपल्या विरोधी काम करणाऱ्या ह्या मनुवादी संघटनांना विरोध म्हणून आपण मोठ्या संख्येने आज उभे राहिले, हा तुमचा विजय आहे. आणि नऊ ऑगस्ट adivasi जागतिक दिनाचं प्रत्येक राज्यात हा दिवस साजरा होत असताना युनोला ठराव गेला जातो आणि त्या माध्यमातून आदिवासीची अस्मिता, संस्कृती, परंपरा ही टिकून तुमच्यामुळे राहिली आजच्या दिवसामुळे. परंतु साहेब, ह्या बीजेपी सरकारने खूप मोठं षडयंत्र दोन दिवसापूर्वी केलं. द दोन हजार सतरा साली जेव्हा आपण नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा शासनाने साजरा करण्यासाठी जेव्हा शासनाला धारेवर धरलं, तेव्हा सरकारच्या माध्यमातून संपूर्ण आश्रमशाळाला हा दिवस साजरा केला जात होता. परंतु काल परवापासून शासनाने ठराव काढला की कोणत्याही शासकीय कार्यालयात, आश्रमशाळेत नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करू नका. आणि नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचं खच्चीकरण करण्यासाठी नागपूरला मनुवाद्यांच्या आर एस एसच्या तालमीमध्ये महाराणी दुर्गावती नावाचा एक कार्यक्रम घेतला, फक्त नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचं खच्चीकरण करण्यासाठी. हे सर्व adivasi समाजाला माहित पाहिजे की आपल्या छाताडावर बसणारे लोक कोण आहेत हे आपण ओळखले पाहिजे, आपले adivasi समाजाचे विरोधक कोण आहेत हे आपण समजलं पाहिजे. आणि त्याच माध्यमातून साहेब, मध्य प्रदेशवरून, राजस्थानवरून मला अखिल भारतीय adivasi परिषदच्या कार्यकर्त्यांचे फोन आले परवा. त्यांना बीजेपीच्या सरकारने सांगितलं तुम्ही या राज्यात adivasi दिन साजरा करायचा नाही, शासनाने केंद्र सरकारने बंदी घातली.
त्यांना सांगितलं मी, अरे तुम्ही या देशाचे मूळ मालक आहेत, ते व्यापारी लोक सत्यावरती बसलेत. आता adivasi समाज भिकारी करण्यासाठी हे षडयंत्र रचतात आणि आपल्याला संपवण्यासाठी हे षडयंत्र रचतात. इसलिए आप लोग जेल में गए भी तो भी चलेगा समाज के लिए, लेकिन धूमधाम से adivasi दिन मनाइए, हा मी संदेश दिला. आणि आज मोठ्या प्रमाणात जेव्हा मध्य प्रदेश, राजस्थानला adivasi समाजाचे लोक आले तेव्हा त्या शासनाला झुकावं लागलं आणि आपल्या कार्यक्रमाला कोणी विरोध केला नाही. हे धाडस तुमच्यामध्ये बिरसा मुंडा, राघोजी भांगे, तंट्या भील, छत्रपती शिवाजी महाराज यांची जी प्रेरणा तुमच्यामध्ये, त्यामुळे आज तुम्ही यशस्वी झाले. अजून adivasi समाजावरती बरंच काही संकट आलेले आहेत. तुमचं खाजगीकरण होतंय, बाहेर adivasi विभागाच्या बाहेर मुलं बसलेत रोजंदारी तत्वावाले, ते लोक तुमचं खाजगीकरण थांबवण्यासाठी आंदोलन करतात. पण एक गेंड्याच्या कातडीचं सरकार, सुस्ताडासारखं झोपेचं सोंग घेऊन आदिवासीच्या आंदोलनाची मजाक उडवतोय. त्यामुळे सर्वप्रथम या शासनाचा मी जाहीर निषेध करतो. जर शास कंत्राटी पद्धत चालू झाली, तुमचं शासकीय नोकऱ्यातलं आरक्षण संपलं, त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना ताकदीने उभं राहावं लागेल. माननीय सुप्रीम कोर्टाने सहा जुलै दोन हजार सतराला निकाल दिला, बोगसांनी बळकावल्या खऱ्या adivasi जागा रिक्त करून खऱ्या adivasi विशेष पद भरती करावी. परंतु अजूनही कुठं काही निर्णय घेत नाही. परंतु आदरणीय माजी महसूल मंत्री माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी त्या समितीच्या अध्यक्षतेखाली अहवाल दिला, तात्काळ खऱ्या अर्थाची तरुणांची बेरोजगारांची भरती झाली पाहिजे आणि ह्या बोगसांना सेवेतून बाहेर फेकलं पाहिजे. हा अहवाल नामदार थोरात साहेबांनी दिलेला आहे. तुमचे सव्वीस आमदार, चार खासदार त्या मनुवादी बीजेपी सरकारचे गुलाम झालेत. कोणात हिंमत नाही की विधानसभामध्ये आवाज उचलायची आमदारांची आणि दिल्लीमध्ये केंद्रामध्ये संसदेत आवाज उचलायची. हे गुलाम झाले त्या पक्षांचे, कारण त्यांना किती उठवण्याचा प्रयत्न केला तरी ते उठणार नाही. त्यामुळे आपण आपल्या adivasi खासदार आमदारांकडून कुठलीही अपेक्षा करू नये. मतांच्या टायमाला तुमचे तळवे चाटत येतात, आणि पाच वर्षी adivasi समाजाचे आमदार खासदार आदिवासींवरच्या टाळूवर चालून एकावर गब्बर होतात, पण आदिवासींच्या हिताचा निर्णय संसदेत आणि विधानभवनात मांडण्याची हिंमत नाही. हे दलाल ठेकेदार तुम्ही लोकांनी पाठवलेले आहेत, त्या सगळ्यांना तुम्हाला घरी बसवावं लागल. आणि खऱ्या अर्थाने आदिवासींच्या विचारांचं, लोकशाहीच्या विचारांच्या आदरणीय राहुल गांधींच्या पाठीशी आपण उभं राहून जे इंदिरा गांधींच्या माध्यमातून आदिवासींना जो न्याय मिळाला तोच न्याय आपल्या राहुल गांधींच्या माध्यमातून मिळणार आहे, हे तुम्हाला समजलं पाहिजे. त्यामुळे जास्त काय बोलत नाही, खूप उशीर झालेला आहे. परंतु मणिपूरमध्ये जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आणि दुर्दैवी आहे. जेव्हा सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा आपण राज्यात सगळीकडे आंदोलन केले, मणिपूरला राष्ट्रपती राजवट लागू व्हावी सर ही मागणी केली आणि अखिल भारतीय adivasi परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण देशातून राष्ट्रपतींना निवेदन केलं आणि राष्ट्रपतींनी, माननीय महामहिम राष्ट्रपतींनी मणिपूरला तेव्हा राष्ट्रपती राजवट लागू केली. हा परिषदेची ताकद आहे. आणि त्यासोबत अजूनही मणिपूर जळतंय. देशाचा व्यापारी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि अमित शाह गृहमंत्री यांनी तोंडावरती बोट ठेवून अजूनही चुप्पी साधलेली आहे. ते तिथं मणिपूरला गेले नाही, परंतु हा लकी जाधव त्या मणिपूर राज्यात गेला, प्रत्येक झालेल्या गावांमध्ये जाऊन आदिवासींची माहिती गोळा केली, ज्या महिलांना नग्न करून सामूहिक बलात्कार केला, काहींना मारून टाकलं, काही जिवंत वाचल्या, मी त्यांना भेटलो, काहींच्या कब्रस्तानावर जाऊन आलो. कारण माझा समाज ह्या देशाचा मूळ मालक आहे. माझ्या माता भगिनीवर अन्याय अत्याचार झाला, बलात्कार झाला म्हणजे माझ्या या भारत मातेवरती बलात्कार त्या देशद्रोह्यांनी, जो मैतेई जो समाज आहे तो म्यानमार देशातून भारतात आला आणि तिथं ह्या बीजेपी वाल्यांनी त्यांना आश्रय दिला आणि त्यांचं सरकार बसवलं. आदिवासींचे खोटे सर्टिफिकेट देण्याचं काम या बीजेपी वाल्यांनी केलं आणि बीजेपी महाराष्ट्रात तरी बोगस आदिवासींना मोठ्या प्रमाणात खोटे सर्टिफिकेट देण्याचं काम करते. बीजेपीच्या विचारधारेचे adivasi विभागात काही कर्मचारी आहेत, त्या एका कर्मचाऱ्याला adivasi समाजात काम करणारी एक संगीता चव्हाण बोगस adivasi, तिने भ्रष्टाचार करून तिने बोगस आदिवासींना सर्टिफिकेट दिले, तिला निलंबित करण्याचं काम ह्या लकी जाधवच्या माध्यमातून झालं.
तुमच्या बाजूने कोणी नाही, तुमची लढाई तुम्हालाच लढायची रस्त्यावरती येऊन. कारण मगाच सांगितले तुमचे आमदार खासदार हे गुलाम शंड झालेले आहेत, त्यामुळे तुम्हालाच बंड करून संदीप भाऊनी सांगितल्याप्रमाणे त्या गाण्याच्या माध्यमातून एक विद्रोह करायचंय, उलगुलान करायचंय. त्यामुळे आज आपण बघतोय साहेबांचं भाषण ऐकायचंय, त्या मणिपूर आलेल्या मॅडम त्यांचं भाषण ऐकायचंय आपल्याला. या माध्यमातून त्या मणिपूरच्या मॅडम आपल्याला भाषण करतील. त्या मदत मागायला आलेल्या आहेत संपूर्ण देशातील आदिवासींना. आपण सगळ्यांनी त्यांच्यासोबत राहून त्यांना मदत करायची. आदिवासींच्या आश्रमशाळांचे, वसतिगृहांचे डीबीटी, घरकुलांचे हप्ते, ठक्कर बापाचा निधी सगळ्या ह्या मनुवादी सरकारने त्या लाडक्या बहिणींना पाठवला आहे. हे तुम्हाला माहित पाहिजे. आणि आपण आज त्यांच्याच गुलाम असणाऱ्या आमदारांच्या मागामागे फिरतोय. अरे सुधरा बाबांनो, आज मी जिवंत आहे, उद्या नसणार आहे. परंतु जशी बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांनी जी विचाराची प्रेरणा तुम्हाला दिलेली आहे, क्रांतीची प्रेरणा तुम्हाला दिलेली आहे, ती जशी आपण पुढे नेत चाललोय तशीच ही प्रेरणा तुम्हाला आम्हाला पुढे न्यायची. आणि हे कार्यक्रम नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन नियमानीतून दरवर्षी दोन हजार अकरा पासून आपण आपल्या adivasi समाजाचे नेते, खऱ्या अर्थाने आदिवासीची तळमळ असणारे आमचे मोठे बंधू राजेंद्र भाऊ वागळे, त्यांची इच्छा होती की माझा जिथं जन्म झालाय मला खऱ्या अर्थाने माझ्या विश्व आदिवासी दिनाची मिरवणूक शोभायात्रा इथूनच चालू केली पाहिजे. ही आमच्या मोठ्या भावाची राजेंद्र भाऊ वागळेंची जी इच्छा होती ती तिथून आपण पूर्ण केली. आणि राजेंद्र भाऊच्या माध्यमातून, किरण भाऊ सोनवणेच्या माध्यमातून तिथं सगळ्यांना नाश्ता पाण्याची व्यवस्था केली जाते आणि मोठ्या प्रमाणात तिथं सगळ्यांची बाहेरून आलेल्या बांधवांना मदत केली जाते. त्यामुळे त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. आणि या कार्यक्रमाला सहकार्य करणारी adivasi परिषद सगळी टीम, सगळ्यांचे नाव घेऊ शकत नाही. आमचे छोटे बंधू राहुल चौधरी, त्यांची टीम, संदीप भाऊ गवारी, आणि खऱ्या अर्थाने आदिवासींचा कार्यक्रम असो, आदिवासींचा मोर्चा असो, तो यशस्वी करायचं काम जे करतात त्यांचे आपण मागच्या पहिल्या मनापासून आभार मानले पाहिजे. ते या कायद्याचे रक्षक सर्व पोलीस अधिकारी यांच्यासाठी आपण एक टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यासोबत लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ ज्यांनी टिकून ठेवला त्या पत्रकार बांधवांचे आपण आभार मानले पाहिजे. आणि मी जाता जाता सगळ्यांना आवाहन करतो, तुमच्या छाताडावरती जे लोक बसलेत, बीजेपी वाले, आर एस एस वाले, वनवासी वाले, त्यांना ठणकावून सांगा तुमच्या गावामध्ये आता ज्या द्रोणाचार्याने जेव्हा कपटाने अंगठा घेतला तो काळ बदललाय. आता एकलव्याची प्रेरणा घेऊन आम्ही जागृत झालोय शिक्षणामुळं. आणि आता तुम्ही जर नोकरीचं आरक्षणाच्या माध्यमातून, शिक्षणाचं खाजगीकरणाच्या माध्यमातून जर आमचा आरक्षणाचा अंगठा घेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या छाताडावर बसून तुमच्या नरडीचा गोट घेऊन आमच्या समाजाला वाचवायचं काम आम्ही करणार आहोत. हे तुम्ही आज खऱ्या अर्थाने घेतलं पाहिजे आणि गावामध्ये जाऊन तुम्ही ती चळवळ उभी केली पाहिजे. आदिवासी विरोधी सरकारला ठणकावून सांगितलं पाहिजे की मी या देशाचा मालक आहे आणि आमच्या मागे इडी बिडी सिगरेट किती लावा, किती कारस्थान करा, कट कारस्थान, आम्हाला कसली भीती नाही. कारण आदिवासी हा असा समाज आहे साहेब की आदिवासी समाजात डोंगर दऱ्यामध्ये कोणत्या व्यापाऱ्याला राज्य करता आलं नाही, इंग्रज ब्रिटिशांना राज्य करता आलं नाही. कारण जे आमचं जे तीर कमान जे आहे, गलवर जी आहे, त्या माध्यमातून इंग्रजांना पळून लावण्याचं काम केलेलं आहे. एक तीर एक कमान या नारे, सारे आदिवासी एक समान या नाऱ्याच्या माध्यमातून. तर तुम्ही किस खेत की मुली आहे, आम्ही तुम्हाला उखडून फेकून देऊ, हे तुम्ही मनात ठरवलं पाहिजे, निश्चय केला पाहिजे. त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानतो. साहेबांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे, त्या मणिपूरच्या ताईंचं भाषण ऐकायचं आपल्याला. त्यामुळे मी जाता जाता माझं एक घोषवाक्य, एक तीर एक कमान. अरे इथून ते नागपूरला त्या आर एस एसच्या कार्यालयात आवाज गेला पाहिजे. त्यांनी आज कार्यक्रम षडयंत्र केलाय, आज आपल्याला कार्यक्रम हाणून पाडायचं जे कारस्थान केलंय तिथं आवाज गेला पाहिजे. एवढा एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
जय जोहार.
जय आदिवासी.
अरे लढेंगे, मैं झुक नहीं सकता मैं झुक नहीं सकता, मैं शौर्य का अखंड भाग हूं, मैं शौर्य का अखंड भाग हूं. जला दे जे दुश्मन की रूह को, जला दे जो दुश्मन की रूह को, मैं उसी adivasi का बेटा हूं, मैं उसी adivasi का बेटा हूं. जय adivasi.
जय adivasi.
आणि याच कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण त्या मॅडमचं भाषण झाल्यावरती.